गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि जय श्री राम. तर आज तारीख आहे 8 मे आणि आपला दिवस चाललेला आहे ते हिंगणघाटमध्ये. आपण सकाळी पहाटे 4 वाजता पोचलो आहे हिंगणघाटच्या कंपनीमध्ये. तर हा व्लॉग आहे राजकोट ते हिंगणघाट पार्ट 3. पहिल्या पार्टमध्ये आपण गाडी लोडिंग केली आणि गाडी आउट केली आणि दुसऱ्या पार्टमध्ये आपण नाशिकपासून ते कंपनीपर्यंत आपण पोचलो, तो व्लॉग आहे. आणि हा आता व्लॉग आहे तो कंपनीमध्ये गाडी खाली करण्याचा हा असेल. तर आता आपला व्लॉग चालू झालेला आहे आणि आपण जे गाडीला आपले बिल मिळाले, जे आपल्या मालाचं बिल आहे, ते आपल्याला व्हॉट्सअपवर मिळालं होतं. त्यामुळे त्याची प्रिंट काढायला पाहिजे पहिला आपल्याला. आधी प्रिंट काढून मग आपण एंट्री करणार गाडीचे. आणि कंपनीमध्ये प्रिंट काढून देऊन झाल्यात, त्यामुळे आता बाहेर आपण चाललो आहे. ते पुढे 1 किलोमीटरला प्रिंटरचं दुकान आहे, तिथं परत आपल्याला चालत जायला पाहिजे आणि प्रिंट काढायची आणि प्रिंट काढून आणि परत मग आपण डबल आणि परत कंपनीकडे यायचं. तर असं सगळं नियोजन आहे. प्रिंट आपल्याला लवकर मिळावं अशी अपेक्षा आहे आपली, कारण आता सकाळ सकाळी चालायला लागलं आपल्याला आले. आणि बघूया आता कसं काय काय होते मग. हा रोड आहे तो नागपूर हैदराबाद हायवे. बिल आता आपण प्रिंट काढून घेतलेलं आहेत आणि हा आता नागपूर हायवे आणि परत आज कंपनीकडे. आता इथून कंपनी 1 किलोमीटरपर्यंत असेल. आता चालत जायचं, नाहीतर कोणाला तर हात करायचा. नशिबानं हात करून भेटले तर भेटले, नाहीतर नाही मग. इकडे नागपूर, इकडे हैदराबाद. हे असं बिल आहे याचं आणि ह्या बिलची तर अमाऊंट बघा किती आहे, 30,92,145 रुपये. म्हणजे आपल्या गाडीमध्ये माल आहे तो 30 लाखाचा माल आहे आपल्या गाडीमध्ये, तेवढा माल आहे तो. 265 बॉक्स आहेत.
आणि इथं पुढे कंपनी आहे ही जिमटेक्स इंडस्ट्रीज प्रॉडक्ट लिमिटेड म्हणून ही कंपनी आहे इथं. आणि आता जायचं, बिल जमा करायचं, एंट्री करायची गाडीची आणि गाडी खाली करायचा लवकर नियोजन लावायचं, कारण गाडी खाली करून आपल्याला आणि परत भरून गाडी सांगली, कोल्हापूर, इचलकरंजी जायचं आहे आणि तेव्हा कुठं आपण घरी पोचणार आहे. आजचा आपला 9वा दिवस चालू आहे, 10वा दिवस चालू आहे आपला. घरी पण आपण घरी अजून गेलो नाही आहे. जिमटेक्स म्हणून ही कंपनी आहे आणि आपण अर्धा किलोमीटर आपण चालत आलेलो आहे या बिलासाठी. सकाळ सकाळी आपला व्यायाम झालेला आहे चांगलाच. जिमटेक्स पहिलं नाव आहे ते जिम आहे आणि परत जे टेक्स असते, टेक्स म्हणजे टेक्स्टाईल, टेक्स्टाईल म्हणजे कापड उद्योग. ही मिल आहे कापडाची आणि आपण माल आणलाय तो धागा आहेत, कापड बनवायचा धागा. कंपनी मोठी आहे ही. एवढं पार्किंग, एवढं हे आणि आपली गाडी पलीकडे पार्क केलेली आहे त्या ट्रकच्या पाठीमागं. हे गाड्यांचं पार्किंग आणि इथं आपली 4053. बिल आपण जमा केलेला, एंट्री केलेली आहे आणि आपल्या गाडीचा 2 नंबर लागलेला आहे. आता ह्यातले एक हे गाडी आहे आणि त्याच्या पलीकडे गाडी आहे, त्यातलं बघूयात आपला कुठला नंबर आहे, कोणानंतर नंबर आहे. आपण सकाळी 4 वाजता आलेलो आहे आणि ती गाडी रात्री 11 वाजता आलेली आहे, त्यामुळे त्यांचा नंबर आधी लागलेला आहे. आणि ह्यात माल आहे 30 लाखाचा माल, एवढा एवढा 22 फुटे 12 टन माल आहे. हे बिल आपण एक एक्स्ट्रा काढून ठेवलेलं कमी जास्तीला आणि एक बिल त्याचा जमा केले. कंपनी मोठी आहे आणि कामगार असे आत चाललेले आहेत सकाळच्या शिफ्टचे आणि ट्रॅव्हल्स यांना घेऊन आलेले आहे. जिमटेक्स प्रायव्हेट प्रोटेक्टेड लिमिटेड कंपनीमध्ये आपण आलेलो आहे आणि काटा केला ही बिल आणि अशी कंपनी आहे. आणि सरताज भाईला पत्ता सांगितला कुठं जायचं आतमध्ये, आपल्याला काय सांगितलं नाही, त्यामुळे आपण गप गुमान आता बघत जायचं. हवं काय गाडी 20 किलोमीटर लिमिट आहे बघा इथं, लय गाडी पळवू नका. कंपनीमध्ये गाडीला स्पीडची लिमिट असते, प्रत्येक ठिकाणी 20 किलोमीटर पर हवर, 20च्या स्पीडने गाडी चालवायची, लय गाडी चालवायची नाही, कारण नियम असतो प्रत्येक कंपनीचा आणि नियम मोडला तर गाडी खाली करायला, गाडी भरायला ताप होतोय, त्यामुळे काय असेल ते नियमात सगळं.
बोला रे अंदर. गाडी सोडायची आता, गाडी लावल्या पॉईंटला आणि गाडी खोली आता. कुठे गेला सूर्य आपला? एवढा सूर्यात आपला आणि परत काम चालू. हे सगळे रशी खोलायचे आता.
आपल्याला नाही जमत.
जमत नाही म्हणजे जमा लागते. सांगता का मला जमून? चला चला, लवकर खाली करा, लवकर भरे, लवकर जाऊया घरला.
रशी खोला म्हणजे राहिलं.
गाडी खाली करायला चालू. टाईम झाले 11 वाजले आणि आपण गाडी ओपन करायला फक्त आपल्याला इथले 15 ते 20 मिनिट लागलेत आणि 10 मिनटं ताडपत्री गोळा करायला. इथे ताडपत्री, इथे ताडपत्री. आणि गाडी बांधायला आपल्याला 2 तास गेले होते आणि काय मोकळे करायला फक्त अर्धा तास. असा विषय असते गाडीचा. आता हात पे जरा धुया, तर गार पाणी पिऊया कॅन्टीनला. इथे गाडी खाली करत चालू आहे. गाडी खाली झाल्या आणि चाललोय आता एमटी काटा करायला. आणि हे आहे कापसाचं गटान. इचलकरंजीमध्ये आपल्याला लई निघते असले गटान. इचलकरंजी सगळं असलंच काम आहे, गटांचं काम आहे. आणि ही कंपनी मगाशी आपण या रोडनं आलो होतो आणि त्या पुढे मेन गेट आहे. आता जायचं पुढच्या कंपनीत काटा करायचा, काटा करून मग आणि परत इथंच यायचं आणि पोच घ्यायची, पोच पुढे पाठवायचं ट्रान्सपोर्टला. मग ते आपलं राहिलेलं पेमेंट भाड्याचं आपल्याला पैसे टाकतोय तो, कारण ॲडव्हान्स फक्त दिलेलं असते, पूर्ण भाडं देत नाहीत. पोच पाठवली की मग पूर्ण भाडं पाठवतात. गाडी तरी लवकर खाली झाल्या आणि हमाली आपली घेतल्या 450 रुपये. तिथल्या कंपनीमध्ये 500 रुपये भाड्याचे घेतले होते आणि इथे 450 रुपये उतराच घेतलेले आहेत. 12 टन 795 किलो वजन घेऊन आपण आलोय गुजरात टू महाराष्ट्र.
एक ओव्हरलोड.
ओव्हरलोड गाडी 1 टन. हा हा. आणि हे अशी कंपनी आता आणि परत जायचं कंपनीत पोच घ्यायला. जिमटेक्स कंपनी आहे बघा ही जिमटेक्स कंपनी तर भारी आहे, नाही असं नाही.
आपली काय थोडी हा मग काय विचारून झालं काय?
आता चालू जायचं आतमध्ये, चालू जायचं काय? याला राव असं करताय, बारक्या पोरात जीव मारताय बघा तुम्ही.
आम्ही नाही मारला.
एवढं ऊन पडले राव आणि चालले म्हणता कंपनी तेवढ्यात आत. आता आणि परत कंपनी चालत जावा अर्धा किलोमीटर.
रिवर्स रिवर्स गिअर कुठं टाकलं माहिती आहे का?
मागे इकडे चलत जायचं काय? गाड़ी लगाएंगे पार्किंग में और जाएंगे चलते चलते. अभी क्या करने का जी, अभी काम है हमारा. इतना गर्मी हो रहा है, इतना पसीना हो रहा है.
पोच आपल्याला मिळालं आहे. ही अशी पोच असत्या. 265 बॉक्स मिळाले म्हणून सही केलेले आहे आणि याची तारीख टाकलेली आहे. त्याला म्हणायचं मराठीमध्ये पोहोच आणि इंग्लिशमध्ये रिसीव. आणि सगळ्या अशी कंपनी. इथे आपला माल खाली झाला आहे आतमध्ये आणि सगळा शेता लावलेलं आहे. आणि पुढची मिशन आहे ते आहे फोरक्लिप. ही फोरक्लिप आहे. हे वजन उचलायचं काम करत्या आणि हे खूप भारी आहे. 10 ते 15 मासाचं काम ही एकटी मिशन करते. इथे बसला का तुम्ही? Jimtex Industries Product Limited, good bye म्हणा कंपनीला. आता गाडी आपली खाली होऊन सगळं आपलं आता सगळं झालेलं आहे. पोच पण मिळालं आपल्याला. आणि इथून आता जाऊया कुठं हॉटेलला थांबूया आणि भरायचं नियोजन लावलं आहे. ट्रान्सपोर्टला फोन केला आहे, आता ट्रान्सपोर्ट फोन करतो म्हटल्यात. ट्रान्सपोर्टचा फोन आला की मग जायचं भरायला. हा इथं पुढे मेन रोड आहे. इथून लेफ्टला गेले की नागपूर आणि राईटला गेले की हैदराबाद.
कोण जायचं आपण?
पण कडे मारून जाऊ तिकडे पलीकडे. नागपूर हायवे. तर दुपारी आपण गाडी खाली करून 2 वाजता इथे सावलीत येऊन थांबलो होतो आणि जरा झोप पण काढली. सगळ्या ट्रान्सपोर्टला फोन केला आहे, महावीर ट्रान्सपोर्ट आणि जे दुसरे आपले ट्रान्सपोर्ट नंबर मिळाले त्यांना फोन केला आहे, पण काय लोड झालं नाही अजून, लोडिंगचं कन्फर्म झालं नाही. आणि आता 6 वाजले, तर आता नागपूरला जायचं आपण, कारण आता थांबून काही उपयोग नाही. नागपूरला जाय ट्रान्सपोर्टला आणि उद्या सकाळी आपली गाडी लोड होऊन जाईल. मग उद्या सर आपलं लोडिंग कन्फर्म होईल. तर आता आपण आहे अजून गाडीमध्येच आणि आपलं लोडिंग काही कन्फर्म झालं नाही अजून. तर आणि ह्या ट्रिप आता आपण दुपारी संपवलेल्या 2 वाजता. हे ट्रिपचं आपल्याला भाडं लागलं होतं 54,000 रुपये ते आणि 4,000 रुपये एक्स्ट्रा. टोटल आपल्याला भाडं लागले 58,000 रुपये भाडं लागले, जे पहिला सांगितलं तुम्हाला. आणि खर्च आता जर बघायला गेलं तर ट्रिपचा परत 15,000ला आपण डिझेल टाकलं राजकोटला आणि परत टाकलं सिन्नरला 5,000 रुपये डिझेल आणि परत समृद्धी एक्सप्रेसला 2,000 रुपये डिझेल. टोटल आपल्या गाडीला डिझेल लागले 22,000 रुपये. इथे यूजपर्यंत आपण वाकानेरला गाडी भरली, वाकानेर ते हिंगणघाटला 22,000 रुपये डिझेल आणि किलोमीटर झालं असेल आपलं 1250 ते 1300 किलोमीटर आपलं झालेलं आहे.
22,000 रुपये डिझेल आणि फास्टॅग 4,000 रुपये आपल्याला लागलेला आहे. 4,000 फास्टॅग प्लस आणि एंट्री आपली गेल्या 2,000, 1,500, 1,500 रुपये आपली एंट्री गेलेली आहे. आणि जेवण खर्चा दिवसाला आपला 600-650 रुपये जेवण खर्च होते. 3 दिवस जेवण खर्च ते 1,800 ते 2,000 रुपये ते, म्हणजे टोटल 22. डिझेल 4,000 रुपये, फास्टॅग 26 झाले, एंट्री 1,500 रुपये, 27,500 आणि आपला जेवण खर्च 2,000 रुपये, टोटल 29,500. हा फक्त ठोकळ हिशोब आहे वरच्यावर. माझा पगार यात नाही आणि आजच्या सोबत ड्रायव्हर आहे त्यांची बदली पण नाही. मालक त्यांची बदली देतात, ते काय आपल्या हिशोबात येत नाही, ते मालक त्यांचे देतात त्यांना. तर एवढा ठोकळ हिशोब 29,500 आणि प्लस दोघांचा पगार ॲड करा तर तेवढा आपला खर्च या ट्रिपला आलेला आहे. हिंगणघाट सिटी. आणि आता आपण चाललोय नागपूरकडं ट्रान्सपोर्टला. इकडे काय नियोजन झालं नाही अजून आपल्या हिंगणघाटचं, त्यामुळे ट्रान्सपोर्टला जायचं आणि उद्याचं नियोजन काय तर लावायचं. आणि ही सगळी सिटी आहे ती हिंगणघाटची आहे. आणि हा आता फ्लायओव्हर आणि हा नागपूर हैदराबाद हायवे. आता आपल्याला नागपूर राहिलं असेल एक 70 किलोमीटर आपलं नागपूर राहिलेलं आहे. नागपूरच्या रिंग रोडला ट्रान्सपोर्ट आहे ते अमरावती रोडला, तिकडे आपल्याला जायचं आहे. आणि सगळी हिंगणघाट सिटी. सूर्य आता मावळतीला गेलेला आहे आणि जरा जरा अंधार पडतोय. हा एमटी गाडी दणका देत्या लय. आता पण आहे नागपूरच्या रिंग रोडवर आणि हा आता रिंग रोड आता इथून 5 किलोमीटरला समृद्धी एक्सप्रेसचा टर्न मिळतोय आणि पुढं अमरावती रोड पण येतोय. आणि हे आहे ते पुढं दिसते नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट, हे कॅन्सरचं हॉस्पिटल आहे, हे लक्षात ठेवायचं. आपल्या बुट्टीबारीपासून निघलं तर 5-6 बोर्ड येतात नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूटला टर्न मारा म्हणून, आणि तेच हे हॉस्पिटल आहे. हे कॅन्सरचं हॉस्पिटल आहे आणि कॅन्सरचं कॉलेज पण आहे. आणि इथून आता हा रिंग रोड आहे, इथून सरळ गेलं की समृद्धी एक्सप्रेस चालू होतंय. आणि इथून आता युटर्न मारला, युटर्न मारून आणि परत त्या रोडला आपण लागलो पलीकडं तर सरळ सरळ जबलपूर रोड.
MPला जायला रोड लागतोय आणि इथून एक 10 किलोमीटरला गेलं, इथं हा युटर्न आहे. या युटर्नापासून आणि परत आपण त्या रोडला लागलो, पलीकडच्या रोडला, तर सरळ MP road आहे. आणि परत एक 10 किलोमीटर गेलं तर आणि परत एक लेफ्ट मारला की भंडारा रोड. भंडारा रोड म्हणजेच रायपूर रोड, छत्तीसगड कलकत्ता हायवे, त्या रोडला रस्ता लागतोय. आणि आता आपल्याला जायचं ट्रान्सपोर्टला, त्यामुळे आपण चालले सरळ सरळ अमरावती रोडला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्ग, समृद्धी महामार्ग. आणि इथून आता मुंबई 770 किलोमीटर, अमरावती 150 किलोमीटर. सरळ जाऊ दे इकडं. हां, मधनं मधनं इथनं गेलं की ह्याला जाते, समृद्धीला जाते. इथनं लेफ्ट मारला की ह्या लाईनला गेले की समृद्धी जाते सरळ सरळ. आणि आपल्याला सर्कल मारायचं आहे, त्यामुळे आपण इथं राईट लाईन घेतला गाडी. हा मेन सर्कल आहे इथला. इथे हा मुंबईचा बोर्ड आहे. आणि हा समृद्धी एक्सप्रेस, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्ग. आणि आपल्याला जा अमरावतीला. इथून लेफ्टला आता अमरावती. हां, बरोबर आहे. इथनं घाला, आत घाला, इकडे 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 आत घाला की. इथे हे पुढे दिसते ते ट्रान्सपोर्ट आहे आणि इथं आपली गाडी इथे खाली पार्किंग केलेलं आहे. इथे 4-5 गाड्या आहेत अजून. आणि ह्याच्या बाजूला एक आहे आयशर गाडी, 11 गाडी, ती पण आपल्या MH 10च आहे. आणि ती पुढची टाटा अल्ट्रा, ती पण MH 10च आहे. आणि इथं आपली गाडी 22 फुटीमध्ये फक्त आपली एकच गाडी दिसायला लागल्या. आता सकाळी जायचं, इथे ट्रान्सपोर्टला नंबर लावायचा. हे ट्रान्सपोर्ट आहे Nishant transport, Nishant cargo service म्हणून त्याचं नाव आहे. आणि इथं आपण ट्रान्सपोर्ट करायला आलेलो आहे गाडी भरायसाठी. यांना आपण दुपारी पण फोन केला होता आणि दुपारी फोन करून मग आता आपण इथं आलेलो आहे. दुपारी एक भाडं निघालं होतं राजापूरचं, पण ते काय आपलं परवडत नव्हतं, म्हणताना आपण गाडी भरली नाही. आणि आता उद्या सकाळी मग सांगली कोल्हापूर इचलकरंजी गाडी काय तर भरायची. तर हा आता व्लॉग इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि जे नवीन व्हिडिओ बघतात त्यांनी नक्की सबस्क्राईब करा.
आणि आजचा तर फक्त आपण आज गाडी खाली केलेली आहे. हा पार्ट 3 होता आणि पार्ट 1 आणि पार्ट 2 ते पण नक्की बघा. आणि त्याच्या आधीच पण जे व्लॉग आहेत गुजरातचे, महाराष्ट्राचे, ते पण व्लॉग नक्की बघा. तर आता व्लॉग इथेच एंड करूया. धन्यवाद. ही आपली गाडी. आता झोपायचं निवांत आणि सगळ्यांना गुड नाईट.